छत्रपती शिवाजी महाराज चौकात मराठा समाज बांधवांनी जल्लोषपूर्ण वातावरणात आनंदोत्सव साजरा केला.
मराठा समाज बांधवांनी सोलापुरात जोश, आवेश आणि जल्लोषात आनंदोत्सव साजरा केला. छत्रपती शिवाजी महाराज चौकात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. गुलाब पुष्पांसह गुलालाचे मुक्त उधळण, वाद्यवृंदाच्या निनादानं सारं वातावरण दुमदुमून गेलं होतं. मनोज जरांगे यांच्या लढ्याला अभूतपूर्व यश आलं. समाज बांधवांनी खंबीरपणे साथ दिली. सर्वांच्या प्रखर संघर्षामुळे सर्व मागण्या मान्य होऊ शकल्या, असं मनोगत पुरुषोत्तम बर्डे, राजन जाधव यांनी व्यक्त केलं.
आज मराठा समाजाच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहावा असा दिवस आहे. गेले चाळीस ते पन्नास वर्ष कैलासवासी अण्णासाहेब पाटीलपासून आम्ही आम्ही आरक्षणासाठी लढत आहोत आणि आज आम्हाला आरक्षण जवळजवळ मिळालेलं आहे. आज जवळजवळ सत्तावन्न लाख लोकांना कुणबी सर्टिफिकेट मिळाले आहेत आणि त्यांचे सगळे सोयरे जर धरले तर एका घरातले कमीत कमी दहा, पंधरा, वीस, पंचवीस असे जरी धरले तर अडीच ते तीन कोटी समाज हा कुणबी समाज झाला आहे. ओबीसीमध्ये समाविष्ट झालेला आहे. ओबीसींचे सगळे फायदे या समाजाला मिळणार आहेत. आज मराठा समाजमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. एक सर्वसामान्य कार्यकर्ता, एक फक्त दोन एकर ज्याकडे जमीन आहे, तो जरांगे पाटलांनी महाराष्ट्राचा इतिहास बदलला आहे. एक सर्वसामान्य माणूस काय करून दाखवतो स्वतःच्या ताकदीवर, त्याच्या पाठीमागं सर्वसामान्य मराठा उभारल्यानंतर काय करून दाखवतो. ही विस्थापन विस्थापित आणि गरजवंत मराठीची लढाई होती आणि गरजवंत लढाई मराठा हे जिंकलेले आहे.
आज बेचाळीस वर्षाचा वनवास आज मराठा समाजाचा संपलेला आहे आणि जे अण्णासाहेब पाटलांनी जे स्वप्न बघितलं होतं की सर्व सर्व मराठाला आरक्षण मिळालं पाहिजे, ते आरक्षण मिळवण्याचं काम या गरीब कुटुंबातल्या जरांगे पाटील यांनी केलं आहे. त्याबद्दल त्यांचं अभिनंदन आणि महाराष्ट्र शासनाचं अभिनंदन. कारण का आज जवळजवळ सत्तावन्न लाख आम्हाला नोंदी मिळालेल्या आहेत. त्या नोंदी मिळाल्या, त्या नोंदीच्या आधारावर आम्हाला जवळ तीन कोटी लोक आज कुणबी समाजामध्ये समाविष्ट होणार आहेत. आमचं एवढंच म्हणणं आहे की महाराष्ट्र शासनाने दिला शब्द जी आर हे व्यवस्थित पाळावे हीच विनंती करतो.
याप्रसंगी अमोल शिंदे, दिलीपभाऊ कोल्हे, मंगलाताई कोल्हे, मतीन बागवान, पद्माकर काळे, प्रताप चव्हाण, महेश धाराशिवकर, विनोद भोसले, श्रीकांत घाडगे, संजय शिंदे, भाऊसाहेब रोडगे, लता फुटाणे आदींनी जल्लोष साजरा केला.